आज मी तुम्हाला पालक चिकन कसं बनवायचं ते दाखवणार आहे. हे बघा, इथे मी पालक घेतला आहे, स्वच्छ धुवून घेतला आहे. इथे गॅसवर मी पातेलं ठेवलं आहे, ह्यामध्ये पाणी घातलं. ह्यामध्ये एक चमचा साखर घालते. ह्यामध्ये हे पालक घालते. साखर घातल्याने आप आपल्या पालकचा फ्लेवर असाच राहतो. ह्याची एक उकळी काढून घेते. ह्याची एक उकळी काढून घेऊ. हे बघा, आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. मी आता गॅस बंद करते. मी इथे थंड पाणी घेतलेलं आहे. ह्यामध्ये एक बर्फाचा तुकडा घालते. ह्यामध्ये आपल्याला ही भाजी घालायची आहे. उकळी काढून घेतलेली भाजी थंड पाण्यामध्ये घालायची. ही भाजी मी मिक्सरला काढून घेते. आपल्याला ह्यामधलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. ह्यामध्ये घालते खूप सारी कोथिंबीर, तीन हिरव्या मिरच्या, दोन अद्रकचे तुकडे, चार पाच लसणाच्या पाकळ्या. हे मी मिक्सरला फिरवून घेते. हे बघा, भाजीचा फ्लेवर कसा दिसतो. इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे, ह्यामध्ये तेल घालते.
ह्यामध्ये घालते दोन तेजपान, दोन लवंग, एक दालचिनीचा तुकडा, दोन चक्रफूल, दोन इलायची. ह्यामध्ये घालते छोटा छोटा कट केलेला कांदा. ह्यामध्ये घालते अद्रक लसणाची पेस्ट. हे बघा, आपला कांदा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. ह्यामध्ये मी टोमॅटो घालते. ह्यामध्ये मी घालते गरम मसाले. हे बघा, काश्मीरी लाल मिर्च पावडर, चिकन मसाला, गरम मसाला, धना पावडर, हळद पावडर, नमक. इथे मी एक किलो चिकन घेतलं आहे. हे चिकन मी ह्या मसाल्यामध्ये घालते.
ह्यामध्ये मी घालते अगदी थोडंसं पाणी. ह्यामध्ये मी घालते छोटी छोटी कट केलेली कोथिंबीर. ह्यावरती मी झाकण ठेवते पाच मिनिट. एकदा ह्याला हलवून घेते. ह्यामध्ये मी हे पालक घालते. ह्यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी घालते. ह्यामध्ये मी गरम केलेलं पाणी घालते थोडंसं.
ह्यामध्ये मी कसुरी मेथी घालते. हे बघा, ह्याला मी हातावर क्रश करून घेते. गॅस मी एक दोन मिनिट कमीवर ठेवते. हे बघा, आपलं चिकन झालेलं आहे. मी आता गॅस बंद करते. ह्याला मेथीचा तडका घालते. हे बघा, इथे मी तडक्यासाठी तेल ठेवलं आहे. ह्यामध्ये छोटा छोटा कट केलेला लसूण घालते. ह्यामध्ये मी मेथी दाणे घालते. गॅस बंद करते. आपल्याला हे तडका ह्यामध्ये गाळून घालायचा आहे. ह्यामधली मेथी घालायची नाही, लसूण घातला तरी चालतो. हे लसूण घातला तरी चालतो. हे बघा, आपलं पालक चिकन तयार आहे. तुम्हाला कसं वाटलं ही रेसिपी मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्ही पण एकदा करून बघा, खूप खूप टेस्टी लागते पालक चिकन. तुम्हाला जर आवडलं असेल तर तुम्ही पण एकदा करून बघा, कसं झालं तेही मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.